नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. भारतीय जनता पार्टीचे विजय देवरे यांचे वाडीभोकर चौक येथे संपर्क कार्यालयाचे झाले आज उद्घाटन. धुळे महानगरपालिकेचा प्रभाग क्रमांक सात येथील भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे माजी तालुका अध्यक्ष श्री विजय अरुण देवरे यांचे वाडीभोकर चौक सिद्धिविनायक किराणा शॉपच्या बाजूला संपर्क कार्यालयाचे आज भाजपा जिल्हा अध्यक्ष गजेंद्र आंबटकर, श्रीमती अल्पाताई अग्रवाल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. दरम्यान विजय देवरे हे गेल्या अनेक वर्षांपासून या प्रभागात नागरिकांची सेवा करीत आहे. लोकांच्या कोणत्याही अडीअडचणी असो किंवा आरोग्याचे काम असेल, विजय भाऊ देवरे हे तात्काळ लोकांच्या सेवेसाठी तत्पर असतात. परंतु जनसंपर्क कार्यालय नसल्यामुळे अनेक समस्या त्यांना निर्माण होत होत्या. शिवाय येणाऱ्या काळात निवडणुका देखील समोर आहेत. या सर्व बाबींचा विचार करत लोकांच्या समस्या सोडविण्यासाठी जनसंपर्क कार्यालयाची आवश्यकता लक्षात घेता आज भारतीय जनता पार्टीचे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. दरम्यान यावेळी परिसरातील नागरिक व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि आज जो विजय तुझ्या नावातच विजय आहे हे मला प्रामुख्याने या ठिकाणी जी तुझ्या कार्यालयाच्या उद्घाट उद्घाटन प्रसंगी जी उपस्थिती आहे त्यावरून मला निश्चित खात्री आहे की या प्रभागात ज्या कोणाला आम्ही तिकीट देऊ ते निश्चितच चारही उमेदवार विजय होतील अशी आजचं तुझं हे उद्घाटन बघूनच मला खात्री झालेली आहे. आणि निश्चित तुझं काम देखील चांगलं असल्याशिवाय हा जनसमुदाय जमलेला नाही याची देखील मला निश्चित खात्री आहे. परमेश्वर तुझ्या चांगल्या कामांना निश्चित यश देईल व परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो तुझ्या चांगल्या कामांना भविष्यात परमेश्वर यश देवो ही मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वच बंधूंना आणि भगिनींना विनंती करतो, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे कोणी उमेदवार दिले जातील त्यांच्या पाठी पाठीमागे आपण आशीर्वादाची थाप देऊन त्यांना उमेदवारांना विजय करा. भारतीय जनता पार्टीच्या भविष्यात येत्या पाच वर्षात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जो काही विकास राहिलेला आहे ते निश्चितच तुम्हाला सांगतो आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीची ही व्यासपीठावर उपस्थित असलेली ही सर्वच टीम निश्चितपणे करेल असं मी तुम्हाला शब्द देतो.